बीड जिल्ह्याच्या राजुरी नवगण गावात एक हृदय हेलावून टाकणारी घटना घडली आहे. इथं एका कुत्र्याला मदत करत असताना चिमुकल्याला गमवावं लागलेलं आहे. स्वराज्य रामदास ननवरे असं मृत पावलेल्या सात वर्षाच्या मुलाचं नाव असून घटनेच्या दिवशी स्वराज आपल्या आईवडिलांसह दुचाकीवरून जात होता. यावेळी रस्त्याच्या कडेला एका भटक्या कुत्र्याचं मुंडकं बरणीत अडकलेलं दिसलं. त्यावेळी कुत्र्याची मदत करण्यासाठी कुटुंबानं दुचाकी थांबवली, पण त्यानंतर घडलेल्या घटनेत मुलाचा मृत्यू झाला. नेमकं काय घडलं? घटनेच्या दिवशी मृत वला- मुलाचे वडील रामदास ननवरे आपला मुलगा स्वराज आणि पत्नी स्वाती यांच्यासह बीड शहरात खासगी कामानिमित्त गेले होते. तेथील काम आटोपल्यानंतर हे कुटुंब दुचाकीनं परत आपल्या गावी राजुरी नवगणच्या दिशेनं निघाले. बीड शहरापासून काही अंतर लांब गेल्यानंतर या कुटुंबाला रस्त्याच्या कडेला एक कुत्रं दिसलं. या कुत्र्याचं मुंडकं प्लास्टिकच्या बरणीत अडकलेलं होतं. मुंडकं काढता येत नसल्यानं कुत्रं वेदनेनं विहळत होतं. हे पाहून कुत्र्याची मदत करण्यासाठी कुटुंबानं गाडी थांबवली. तिघे दुचाकीवरून उतरून कुत्र्याची मदत करणार होते, तितक्यात पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या दुचाकीनं या कुटुंबाला धडक दिली. गाडीचा हँडल स्वराजच्या डोक्यात लागला आणि तो गंभीर जखमी झाला. तर या अपघातात रामदास यांच्या पत्नी स्वाती यांनाही दुखापत झाली. अपघाताची घटना घडल्यानंतर आसपासच्या लोकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी दोघांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, पण वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मुलाचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. एका कुत्र्याला मदत करण्यासाठी थांबलेल्या कुटुंबावर अशा प्रकारे काळानं घाला घातल्यानं राजुरी नवगण गावात शोककळा पसरली आहे. या प्रकरणी रामदास ननवरे यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अपघातास कारणीभूत ठरलेल्या दुचाकीस्वारावर गुन्हा दाखल केलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.